गणेशोत्सव आणि दहीहंडी सारख्या सणांवरच्या निर्बंधांसंदर्भात शिवसेनेच्या आमदारांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. सायलेन्स झोनमध्ये सण साजरे करण्यासंदर्भात हायकोर्टानं काही नियम आखून दिलेत, मात्र या संदर्भात सरकारनं ठोस भूमिका घेण्याची मागणी शिवसेनेच्या आमदारांच्या वतीनं करण्यात आली आहे.
जो नॉईज पोल्युशनचा जो कायदा आहे हा केंद्र सरकारचा असल्यामुळे, परंतु सायलेन्स झोन हा मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असल्यामुळे सायलेन्स झोनच्या अटी शिथिल कराव्या किंवा सायलेन्स झोनच्या मर्यादा शिथिल कराव्या किंवा सायलेन्स झोनचे जे काही निकष आहेत ते शिथिल करावे, अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला ताबडतोब सकारात्मक प्रतिसाद देऊन मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा पद्धतीने सूचना केलेल्या आहेत. आणि म्हणून जर तसं झालं तर मुंबईच्या या गणेशोत्सवावरती येणारं संकट दूर होऊ शकतं.